लोकसभेच्या पराभवानंतर जे कधीच लाडकं नव्हतं ते सगळं आता यांच्या लाडकं व्हायला लागलं. पण महाराष्ट्रातल्या आमच्या आया बहिणींच्या लक्षात आहे की हे सगळं चाललंय ते लाडक्या खुर्चीसाठी चाललंय. आज पुण्यात एक कार्यक्रम झाला, किमान 70-80 कोटी रुपये सरकारच्या खिशातनं खर्च झाले, हजारो महिलांना एकत्रित करण्यात आलं, नाश्त्यापासून जेवणापर्यंत सगळं सरकारी खर्चाने देण्यात आलं. स्वतःची योजना लोक स्वीकारतील की नाही याची भीती असल्यामुळं त्या योजनेचा प्रचार करतच आता ही हिंडायला लागले. सरकार चालवत नाही ते.